त्याचा आवाज ऐकून ती जागच्या जागीच थांबते. तो आधी तिने आणलेले पाणी पितो आणि एक मोठी बॅग घेऊन तिच्यासमोर येऊन उभा राहतो. त्याला असे समोर बघून ती गोंधळते, पण आता त्याने टी शर्ट घातला असल्यामुळे तिला बरं वाटतं. तो ती बॅग तिच्यासमोर पकडतो. तशी ती अजूनच गोंधळून त्याच्याकडे पाहते. अगं अशी पाहतच उभी राहणार आहेस का? हे घे. ती घेत नाहीये ते बघून अनिकेत पुन्हा बोलतो, अगं घे, काय आहे यात? ती त्याला विचारते. तू ओपन करून बघ. ती बॅग हातात घेते आणि पुन्हा त्याच्याकडे पाहत हे माझ्यासाठी आहे का म्हणून विचारते. तिचा उडालेला गोंधळ बघून आता खरं तर अनिकेतला खूप हसू येत होते, कारण त्याने पहिल्यांदाच तिच्यासाठी काहीतरी आणले या गोष्टीचे तिला आश्चर्य वाटत होते. तो रुमालाने त्याचे केस पुसत, हो हो तुझ्यासाठीच आणले आहे. तो असं बोलताच तिला आधी वाटत होतं तिने चुकीचं ऐकलं तर नाही ना. ती अजून पण तशीच उभी आहे हे बघून तो पुन्हा तिला आवाज देतो, अवनी ओपन करून बघ. तशी ती भानावर येते आणि त्या बॅगकडे प्रेमाने पाहत असते, कारण आज जवळजवळ लग्नानंतर काही महिन्यानंतर त्याने पहिल्यांदा तिला द्यायला काहीतरी आणले होते. याचा तिला खूपच आनंद झाला होता. अवनी तर एवढी हॅपी असते की तिला आनंदसुद्धा व्यक्त करता येत नव्हता. ती ती बॅग बेडवर ठेवून एक एक सामान बाहेर काढत असते. ते बाहेर काढत असताना तिच्या चेहऱ्यावर हसू तसेच असते, कारण आज पहिल्यांदा अनिकेतने तिच्यासाठी सुंदर अशी साडी आणली होती. कलर पण तिला शोभेल असाच आणला होता. ती साडी बघून तिला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. असं नाही की तिच्याजवळ साड्या नव्हत्या, साड्या तर खूप होत्या, पण अनिकेतने दिलेली ही पहिलीच साडी असल्यामुळे त्याचा तिला खूप आनंद झाला होता. आधी तर विश्वासच बसला नाही की त्याने तिच्यासाठी साडी आणली आहे म्हणून. त्याने आणलेल्या साडीपेक्षा तिच्या आईंनी दिलेल्या साड्या महागड्या होत्या, पण त्यापेक्षाही अनिकेतने तिला दिलेली साडी खूप आवडली होती. खूप प्रेमाने ती साडीवरून हात फिरवत होती. ती साडी पाहतच राहणार आहे का? अजून बघ ना बॅगमध्ये काय काय आहे ते. तशी ती साडी खाली ठेवते आणि बॅगमधील दुसरे कपडेसुद्धा पाहत असते. अनिकेत तिला सांगतो, हे आई आणि पप्पांसाठी आहे. अनिकेतने सगळ्यांसाठी कपडे आणले आहे ते बघून तिला खूपच आनंद होतो. बॅगमध्ये खाली अजून काही कपडे तिला दिसत होते. आतमध्ये अजून काही कपडे तिला दिसत होते. ते कपडे बघून तिने त्याला विचारले, हे कुणासाठी? यावर अनिकेत एवढंच बोलला, अगं ओपन करून बघ तर आधी. तशी अवनी तिच्या हातातील साडी बाजूला ठेवून त्या बॅगमधून ते कपडे बाहेर काढते आणि ओपन करून पाहते आणि तिचे डोळे मोठे होतात, कारण अनिकेतने तिच्यासाठी काही कुर्ती आणि ड्रेस आणले होते. खूपच सुंदर होते. अवनीला खूप आवडले होते.
ती खूप प्रेमाने त्या कपड्यांकडे पाहत होती आणि अनिकेत तिच्याकडे. तिला आता भरून आले होते. कधी रडून देईल सांगता येणार नव्हते. अनिकेत तिच्याशी बोलणार की त्याचा फोन वाजतो. तो फोनकडे पाहतो आणि फोन उचलून बोलत बोलत बाहेर निघून जातो. तो जाताच अवनीचे अश्रू गालावर ओघळतात. तिला खूप आनंद झाला होता की अनिकेतने स्वतः तिच्यासाठी कपडे आणले आणि ते पण कुर्ता आणि ड्रेस. लग्नानंतर त्याने तिला सांगितले होते साडी नेसायची आणि आज तो स्वतः असे कपडे घेऊन आल्यामुळे तिला खूपच आनंद झाला होता. खडूस जरी असले तरी लक्ष असते तुमचे माझ्यावर, अवनी अश्रू पुसत मनातच बोलत होती. कारण अनिकेतने याआधी काही महिन्यात अवनीला साडीमध्ये काम करताना पाहिले होते. तिची खूप तारांबळ उडायची तरी ती करायची. तोच पुन्हा आईंनी तिला आवाज दिला. तशी अवनी भानावर आली आणि सगळं सामान बॅगमध्ये ठेवून ती बाहेर आली. अनिकेतसुद्धा आत येताना तिला दिसला. त्या तिघांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर अनिकेत शतपावली करायला निघून गेला, तर अवनी आणि आईंनी मिळून सगळं काही आवरले. त्यानंतर अनिकेतने आणलेले कपडे आईंना दाखवले. त्यांनासुद्धा खूप आवडले आणि त्यांना आनंद या गोष्टीचा झाला की अनिकेतने अवनीचा विचार करून कुर्ता ड्रेससुद्धा आणले. याआधी आईंनी किती वेळा त्याला सांगितले होते पोरीला साडीमध्ये जमत नाही म्हणून, पण तेव्हा त्याने आईचं काही ऐकले नव्हते. पण ऐकले जरी नसले तरी लक्ष असायचे त्याचे तिच्याकडे. म्हणून तर तिच्या काळजीपोटी त्याने तिला कुर्ता आणि ड्रेस आणले होते. बरं, उद्या सकाळी लवकर उठायचे आहे आपल्याला. उद्या सकाळी गुढीपाडवा आहे. तसे तर सगळे आवरून झाले आहे आपले, पण उद्या सकाळी गुढीची पूजा आणि छान गोड शिऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अवनीसुद्धा हो म्हणून मान डोलावते. आईसुद्धा त्यांच्या जागेवर जाऊन आडव्या होतात. अवनीसुद्धा तिचे अंथरूण खाली अंथरत असते. सकाळी लवकर उठायचे आहे म्हणून ती जास्त विचार न करता झोपायचा प्रयत्न करत असते. पण आज तिला विश्वासच बसत नाही की अनिकेतने खरंच तिच्यासाठी कपडे आणले आहे. त्याचा विचार करत तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. इकडे पप्पा आल्यानंतर रोजप्रमाणे अनिकेत त्यांना जेवायला देतो. त्यांचे जेवण झाल्यावर आत येतो तर समोर अवनी त्याला झोपलेली दिसते. तो गालातल्या गालात हसतो आणि तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन जातो. बेडवर नीट झोपवतो आणि तो फ्रेश व्हायला आत जातो. काही वेळातच बाहेर येतो आणि तिच्या शेजारी आडवा होतो. हे आता त्याचे रोजचे झाले होते. आता जणू त्याला अवनीची सवयच झाली होती. रोज तिला उचलून घेऊन यायचा आणि तिच्या शेजारी झोपून तिला पाहत असायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचे होते.
रोज उशिरा उठणारा अनिकेत अवनी उठायच्या आधीच उठला होता आणि त्याचे वर्कआउट करायला बाहेर गेला होता. काही वेळाने अवनीला जाग येते. तिला अनिकेतच्या रूममध्ये बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते, कारण तिला समजले होते अनिकेतने तिला रात्री उचलून रूममध्ये आणले असेल म्हणून. ती हसतच उठते आणि तिचे आवरायला निघून जाते. आवरून झाल्यानंतर ती किचनमध्ये येते. आई पण आताच किचनमध्ये आलेल्या होत्या. त्या अवनीकडे पाहत, आधी चहा ठेव, मग बाकी स्वयंपाक करूया. आणि अवनी चहा ठेवायला घेते. काही वेळातच त्यांचा चहा पिऊन होतो आणि नंतर त्या स्वयंपाकाची तयारी करतात. दोघं मिळून करत असल्यामुळे त्यांना काही वाटत नाही. या काही महिन्यात अवनीने आईंकडून सगळं काही शिकून घेतले होते. आईंना पण तिचे खूप नवल वाटायचे. त्यांच्या तर मनात कधीकधी विचारसुद्धा यायचा, एवढ्या मोठ्या बंगलोमध्ये राहणारी ती, त्यांच्या घरात नोकरांची कमी नव्हती. आजपर्यंत तिने तिच्या बंगलोमध्ये कसलेही काम केले नव्हते, पण इथे ती शांतपणे सगळं काही काम करायची. कधीच तिने कामाचा कंटाळा केला नाही की दिखावासुद्धा केला नाही. खूप वेगळी होती आपली अवनी. खूप समजूतदार आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी आणि सोबत घेऊन चालणारी. तिच्याकडे बघून तर आईंना पूर्ण खात्री झाली होती की ती अनिकेतची साथ कधीच सोडणार नाही म्हणून. खूप गर्व वाटत होता त्यांना अवनीबद्दल. लहान आहे पण खूप गुणी आहे असं आई तिला खूप वेळा बोलायच्या. नाहीतर आपला एक अनिकेत मोठा असूनसुद्धा त्याला सांभाळावे लागत होते, फक्त रागाच्या बाबतीत. बाकी तसं पाहिलं तर आपला अनिकेतसुद्धा खूप समजूतदार होता. म्हणून तर त्याच्या आई पप्पांसोबत राहत होता. त्याची काळजी घेत होता. त्यांना काय हवं नको ते वेळेवर आणून देत होता. असंच बोलत बोलत त्याचा स्वयंपाक झाला. आई अवनीकडे पाहत, जा बाळा, तयारी कर. अनिकेतने नवीन साडी आणली आहे ना, ती नेस. तशी अवनी लाजून मान हलवते, कारण पहिल्यांदा त्याने तिला साडी आणि कपडे आणले होते. ती तिच्या रूममध्ये येते आणि त्याने आणलेली साडी बाहेर काढते. त्या साडीवरून प्रेमाने ती हात फिरवते आणि गालातल्या गालात हसते. काल रात्री तिने आईंना त्यांच्यासाठी आणलेले कपडे दाखवले होते, तेव्हाच ते त्यांना दिले होते. इकडे आईसुद्धा त्यांच्या मुलाने आणलेल्या साडीवरून प्रेमाने हात फिरवत हसत असतात. कितीही खडूस असला तरी त्यांच्या शब्दाच्या बाहेर नव्हता अनिकेत. त्या पण त्यांचं आवरायला लागल्या. अनिकेतने एवढ्या प्रेमाने तिला साडी आणल्यामुळे तिने चापून साडी नेसली होती.
तिच्याजवळ साडीवर घालायला दागिने तर खूप होते, पण ते सगळे तिच्या माहेरवरून आलेले होते आणि एवढ्या चांगल्या सणाच्या दिवशी ते दागिने घालून तिला माहेरच्या लोकांची अजिबात आठवण काढायची नव्हती. म्हणून ती अनिकेतने लग्नात घातलेले मंगळसूत्र तिच्या गळ्यात असते तेच राहू देते. केसांची छान अशी हेअरस्टाईल करते. तशी ती कधी मेकअप करायची नाही, पण आज तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी साडी आणलेली होती, ते सुद्धा पहिल्यांदा, म्हणून थोडाफार मेकअप ती करत असते. भांगेत त्याच्या नावाचं सिंदूर, कपाळावर नाजूकशी टिकली, डोळ्यात हलके काजळ, ओठांवर लिप बाम, हातात बांगड्या यात ती खूपच सुंदर दिसत असते. तिचं झाल्यानंतर ती स्वतःला एकदा आरशात पाहते आणि स्माईल करते. आज ती खूपच सुंदर दिसत होती. आईला दाखवून येते आणि ती हसतच रूमच्या बाहेर आली. नेमका तेव्हाच अनिकेत सुद्धा त्याचे वर्कआउट करून घरात आला आणि त्याला समोर अवनी दिसली. त्या दोघांची नजरानजर झाली आणि अवनीला बघून आपल्या हिरोची विकेटच गेली. तो तर हरवलाच तिच्यात. दोघं एकमेकांकडे पाहत होतेच की आई अवनीला किचनमधून आवाज देत बाहेर आल्या आणि आईच्या आवाजाने हे दोघं भानावर आले. अवनी पटकन नजर चोरून आईच्या समोर येऊन उभी राहिली. अनिकेत मात्र अजून पण तसाच तिच्याकडे खालून वर नजरेने पाहत होता. म्हणजे रोज ती साडीच नेसायची, पण आज ती काहीतरी वेगळी दिसत होती. आईसुद्धा तिच्याकडे पाहत, अवनी तू खूप सुंदर दिसतेय बाई, माझीच नजर लागायची. आणि त्या तिच्या अंगावरून हात फिरवून कटाकटा बोटे मोडतात. अनिकेत तर अजून पण तिच्याकडे एकसारखा पाहत होता. कारण आज ती ते दिसतच तेवढी सुंदर होती. आई अवनीच्या हातात एक डब्बी देतात. अवनी गोंधळून त्यांच्याकडे पाहत काय आहे म्हणून विचारते. बाळा आधी ओपन कर. तशी अवनी त्या डब्बीचे झाकण ओपन करते. त्यात सुंदर अशी नथ असते. ती आईकडे पाहत, आई यात नथ आहे. हो, आणि ती तुझ्याचसाठी आहे. म्हणजे तशी मी खूप आधी घेतली होती. आज तुला देते, तू घाल नथ या साडीवर उठून दिसेल बघ. तशी अवनीसुद्धा पटकन नथ घालते. नथ घालताच तिच्या सुंदरतेत अजून भर पडते. तोच आईचे लक्ष अनिकेतकडे जाते आणि त्या हसतच, अनिकेत असाच पाहत राहणार आहेस का अवनीला? जा जाऊन आवर तुझे. त्याच्या आईचे बोलणे ऐकून तो गोंधळतो आणि भानावर येत त्यांच्या रूममध्ये निघून जातो. आत येताच फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर त्याने त्यांच्यासाठी आणलेले कपडे घालतो. त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. तो आरशात पाहत त्याच्या केसांवरून हात फिरवत गालातल्या गालात हसत असतो. त्याचे ते गालात हसणे म्हणजे त्याला अवनी आरशात दिसत होती. पण खरं तर आता अवनी रूममध्ये नव्हती.
अनिकेतला तिचा भास होत होता. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आले तेव्हा त्याने हसतच त्याच्या केसांवरून हात फिरवला आणि बाहेर आला. तो बाहेर येताच आई त्यांच्याकडे पाहतात आणि हसतच छान दिसतोय म्हणून सांगतात, कारण आपला हिरोसुद्धा खूप भारी दिसत होता. बरं चला, मी सांगते तसे करा. अनिकेत तू इथे ये, अवनीजवळ येऊन उभा राहा. तसं अनिकेत अवनीजवळ येऊन उभा राहिला. अनिकेत तू हा बांबू पकड आणि अवनी तू ही साडी नीट बांध. अनिकेतने बांबू पकडला आणि अवनी त्याला साडी बांधत होती. त्यानंतर आईने तिला तांब्या दिला. तो अवनीने उलटा करून बांबूमध्ये अडकवला. त्यानंतर आईंनी तिला त्या तांब्यावर स्वस्तिक काढायला सांगितले. अवनीने सुंदर असे छोटेसे स्वस्तिक काढले. त्यानंतर कडुनिंबाची पाने आणि आंब्याची पाने चारही बाजूंनी लावले. गुढीला फुलांचा हार आणि साखरेच्या गाठीचा हार अवनीने घातला. त्यानंतर पूजा करून ओवाळले. ती ताट बाजूला ठेवणार की आई अवनीला सांगतात, अनिकेतच्या कपाळाला सुद्धा टिळा लाव. तशी अवनी त्याच्यासुद्धा कपाळाला टिळा लावते. तिचा स्पर्श होताच अनिकेतला गोड शिरशिरी येते. अनिकेत आता तू ती गुढी बाहेर जाऊन उभार. अनिकेत आणि बाकी सगळे बाहेर येतात आणि गुढी बाहेर उभारतात. गुढी छान उभारल्यानंतर पुन्हा आई गुढीची पूजा करतात आणि नैवेद्य अवनी आणि अनिकेतच्या हातून दाखवतात. त्यानंतर ते सगळे मिळून नमस्कार करतात आणि आत येतात. आई मला नाश्ता दे, मला फॅक्टरीमध्ये जायचे आहे आणि दुपारी घरी येईल तेव्हा जेवण करेल मी. तुम्ही माझी वाट बघू नका, जेवण करून घ्या. अनिकेत त्यांना सांगत असतो. तोच अवनी सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन येते. ते सगळे मिळून नाश्ता करत असतात. अवनी आणि अनिकेतची अधूनमधून नजरानजर होत असते आणि नजरानजर झाली की ते दोघं नजर खाली घ्यायचे. त्यांचा नाश्ता होतो तशी अवनी किचनमध्ये जाणार की आई तिला थांबवत, अवनी बाळा आधी साडी बदलून घे आणि नंतर काम कर, आणि तसेही सगळी कामं झाली आहे, ते भांडी राहू दे, नंतर धुवूया. तशी अवनी आत किचनमध्ये जाऊन प्लेट ठेवून बाहेर येते. अनिकेतला फॅक्टरीमध्ये जायचे असते म्हणून तो कपडे बदलवायला रूममध्ये येतो. आई मंदिरात निघून जातात. अवनी काहीतरी विचार करत आत येते. तर तिला अनिकेत जायच्या तयारीमध्ये दिसतो. ती आत येते आणि अनिकेतकडे पाहते. बोलायचे तर असते पण हिंमत होत नसते. तरी हिंमत करून त्याला आवाज देते, अहो. तिचा आवाज ऐकून तो तिच्याकडे पाहत हं म्हणतो. ते thank you, तुम्ही मला एवढी छान साडी आणली आणि कुर्ता आणि ड्रेससुद्धा आणलेत. ती तर हे बोलताना सुद्धा लाजत होती, पण अनिकेत मात्र त्याचं आवरत असताना तिचे बोलणे ऐकत असतो. तिच्या बोलण्याचा जरा म्हणून प्रतिसाद तो देत नाही.
त्याचं आवरून झाल्यावर तो तिच्याशी काही न बोलता निघून जातो. त्याने अवनीला खूप वाईट वाटत असते, कारण किती प्रेमाने ती त्याला thank you म्हणत असते, पण अनिकेत असंच निघून गेल्यामुळे तिचा चेहरा उतरतो. खूप नाराज झाली होती ती. आईंना काही कागदपत्रकांसाठी गावात जावे लागणार असल्यामुळे त्या अवनीला आवाज देतात, अवनी जेवण करून घे, मला जायचे आहे. खरं तर असले काम अनिकेत करायचा, पण तो बाहेर जाताना आईंना सांगून गेला होता त्याला आज महत्त्वाचे काम आहे, तर तो फॅक्टरीमध्ये जाणार नाहीये, बाहेर जाणार आहे. आईला वाटते असेल काही महत्त्वाचे काम आणि त्यासुद्धा त्याला काही विचारत नाही. त्या आत येऊन अवनीला आवाज देत असतात. अवनी पटकन तिचे कपडे चेंज करते आणि चेहरा नॉर्मल करत बाहेर येते. आईंनी सगळं जेवणाचं सामान किचनमध्ये आणला होता. ते बघून अवनी त्यांना म्हणते, आई तुम्ही आणला सगळा सामान, मी मदत केली असती ना. अगं असू दे गं, मला ग्रामपंचायतमध्ये जायचे आहे, तिथे किती वेळ लागेल सांगता येणार नाही, म्हणून म्हटले जेवण करून जावं, मग मीच आणला सगळा सामान. काही वेळातच त्यांचे तिघांचे जेवण झाले. जेवण झाल्यानंतर आई निघून गेल्या. बाकी सगळं अवनीने आवरले आणि ती बेडरूममध्ये आली. बेडरूममध्ये येताच तिला काही वेळापूर्वीची गोष्ट आठवते की ती अनिकेतला thank you म्हटली होती, पण अनिकेत काहीही न बोलता निघून गेले होते. त्याचे अवनीला आतासुद्धा वाईट वाटत होते. तिला खूप वाईट वाटत होते. ती बराच वेळ तशीच बसून विचार करत होती की तिला अनिकेतच्या बाईकचा आवाज आला. हे आले वाटतं, कारण अनिकेत सकाळी सांगून गेला होता की तो दुपारी जेवायला घरी येईल म्हणून. ती रूमच्या बाहेर येते तर अनिकेत आत येत असतो. ती त्याच्याकडे पाहते आणि किचनमध्ये निघून जाते. किचनमधून एक एक सामान ती आणत असते. अनिकेत त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि एक फोल्डर घेऊन बाहेर येतो. अवनी त्याला वाढणार की अनिकेत तिला आवाज देतो, अवनी इकडे ये. ती पाहते तर अनिकेत हॉलमध्येच बेडवर बसलेला असतो. ती उठून त्याच्याजवळ जाऊन ती उभी राहते. तो तिला त्याच्या शेजारी बसायला सांगतो. अवनी काही न बोलता त्याच्या शेजारी बसते. तो तिच्या हातात ते फोल्डर देतो. ती फोल्डर हातात घेत त्याला विचारते, काय आहे यात? ओपन कर. तो एवढंच बोलतो. ती हळूहळू ते फोल्डर ओपन करते आणि त्यातील डॉक्युमेंट्स बाहेर काढते. ते बघून अवनीला आधी तर विश्वास बसत नाही, पण तिला आनंदही तेवढाच झाला होता. अनिकेत असं काही करतील हे तिला वाटत नव्हतं, पण त्याने जे काही तिच्या हातात दिले होते ते बघून आपली अवनी खूप आनंदी झाली होती. पण काहीतरी लक्षात येताच ती ते सगळे डॉक्युमेंट्स आत फोल्डरमध्ये ठेवते आणि उठून उभी राहत ते, तुम्हाला भूक लागली असेल ना, जेवण करून घ्या. अनिकेतला तिचे वागणे बघून वेगळे वाटते. ती जाणार की तोच अनिकेत तिला थांब म्हणतो. तशी ती जागीच थांबते. काय झाले हे डॉक्युमेंट्स बघून आनंद नाही झाला तुला? अनिकेत तिला विचारतो. ती मागे वळून किंचित हसत, हो आनंद तर झाला खूप.
पण ज्या गोष्टीमुळे माझ्या घरच्यांचा माझ्यावरचा विश्वासच उडाला ती गोष्ट पुन्हा करायला माझी इच्छा नाहीये. म्हणजे मला आधीपासून खूप शिकायचे होते, माझे स्वप्नसुद्धा कंप्लीट करायचे होते, पण आता मला या गोष्टी जरा म्हणून रस नाहीये. कारण या शिक्षणामुळे आपल्याला आपली मर्जी न विचारता आपले लग्न लावून दिले. नको असलेल्या बंधनात आपल्याला बांधले गेले. ती बोलतच होती की अनिकेत तिला मध्येच तोडत, म्हणजे तुला पुढे ॲडमिशन घ्यायची नाही का? पुढचे शिक्षण कंप्लीट करून तुला तुझे स्वप्न पूर्ण नाही करायचे का? अनिकेत तिला विचारतो. खरं तर आज अनिकेतने पहिल्यांदा अवनीच्या स्वप्नांचा विचार करून तो त्यांच्या गावापासून 2 तासाच्या अंतरावर असलेल्या शहरात जाऊन आला होता. तिथे एक चांगले कॉलेज होते. तिथे अवनीच्या पुढील शिक्षणासाठी त्याने ॲडमिशन घ्यायची असे त्याने विचार केला होता. पण आता अवनी जे काही बोलून गेली होती त्यामुळे त्यालासुद्धा वाईट वाटत होते. अवनी शांत राहून विचार करत असते, काहीही बोलत नाही. खरं तर आता जे बोलली त्यामुळे अनिकेतला राग यायला हवा होता, पण आज चक्क तो शांत होता आणि या गोष्टीचे अवनीला आश्चर्य वाटत होते. तसे बऱ्याच दिवसांपासून त्याच्या वागण्यात तिला बदल दिसत होता. नेहमी तिला रागवणारा अनिकेत तिच्याशी हळूवार बोलायचा, काही न बोलता काळजी घ्यायचा. एवढंच नाही तर तिच्यासाठी काल साडी आणि कपडेसुद्धा आणले होते आणि आज तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे सगळे डॉक्युमेंटसुद्धा तो घेऊन आला होता. त्याला वाटले होते अवनीला आनंद होईल. आनंद तर तिला झाला होता, पण ती नाही म्हणत होती. कारण त्याने त्या दिवशी अवनी आणि डिंपल बोलत असताना ऐकले होते की अवनीला तिचे शिक्षण कंप्लीट करून चांगला जॉब करायचा आहे, इंजिनियर कंप्लीट करायचे आहे. पण आता स्वतः चालून आलेली संधी ती नाकारते, पण का? हा विचार अनिकेतच्या मनात येतो. न राहून अनिकेत तिला विचारतो, अवनी काय झाले, का नाही म्हणते तू? ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत, मला खरंच माझी स्वप्न पूर्ण करायची होती, पण माझ्या घरच्यांनी मला त्यापासून तोडले. माझ्यावरचा त्यांचा विश्वास उडाला. त्यांनी स्वतःच्या मुलीपेक्षा दुसऱ्या लोकांवर विश्वास ठेवला आणि माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला की मी लव्ह लेटर घेतले म्हणून आणि आपले लग्न लावून दिले, जे तुम्हाला अजिबात मान्य नव्हते. आणि तुम्हीसुद्धा मागच्या वेळेला माझा पाय मुरगळला होता तेव्हा मला लव्ह लेटरबद्दल म्हटले होते. मला तेच नको आहे, कारण कॉलेजला गेले म्हणजे मुलांचे मुलींचे बोलणे आले. आधीच माझ्याबद्दल गैरसमज असताना मला त्यात पडायचे नाही. माझी स्वप्न नाही पूर्ण झाली तरी चालतील मला. तुम्ही माझ्या पुढील शिक्षणाचा विचार करताय हे बघून मला खूप आनंद झाला आहे, पण मला खरंच पुढे शिकायचे नाहीये. मी आनंदी आहे माझ्या आयुष्यात, आनंदात दिवस जगत आहे. आता तो आनंद मला माझ्या आयुष्यातून काढायचा नाहीये. आज ती मनातले सगळं बोलून मोकळी होते.
तिचे बोलणे ऐकून अनिकेतला सुद्धा शॉक लागतो, कारण ती बरोबर बोलली होती. कारण अनिकेत तिला रागात बोलला होता हे त्याला आठवते. तो त्याचे बोटे कपाळावर घासतो आणि काहीतरी विचार करत असतो. तोच अवनी बोलते, रागात माझ्या पप्पांनी तुमच्याशी लग्न करून दिले आणि तुम्ही सुद्धा रागात माझ्यासोबत तसेच वागून मला तुमच्या आयुष्यातून बाहेर काढले तर मी कुठे जाणार? हा विचार माझ्या मनात येताच भीती वाटते मला. हे बोलत असताना तिचे अश्रू गालावर ओघळू लागतात, पण ती पटकन ते पुसते आणि त्याच्याकडे पाहत, चला भूक लागली असेल ना, खूप उशीर झाला आहे, जेवण करून घ्या. आणि ती शांतपणे त्याला वाढत असते. आता तिला शांत बघून अनिकेतसुद्धा आता बोलणे योग्य नाही म्हणून तो सुद्धा शांतपणे जेवायला बसतो. जेवण करत असताना ते दोघं एकमेकांकडे पाहायचे, पण नजरानजर होताच ते नजर खाली घ्यायचे. त्यांचे जेवण होताच तो फॅक्टरीमध्ये जायला निघाला. जाताना तिला सांगून गेला फॅक्टरीमध्ये जातोय म्हणून. तो जाताच अवनी सगळं आवरून हॉलमध्ये येते. अनिकेतने मगाशी अवनीला दिलेले फोल्डर तिथेच होते. ते फोल्डर अवनी हातात घेते आणि ओपन करून त्या डॉक्युमेंट्सवरून प्रेमाने हात फिरवत असते. तिला खरं तर आधी विश्वासच बसत नव्हता की खरंच अनिकेत तिच्या ॲडमिशनसाठी विचार करतोय म्हणून. म्हणजे यांना खरंच वाटतं की मी पुढे शिकावं आणि माझे स्वप्न पूर्ण करावे. हा विचार तिच्या मनात येताच तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. तोच तिला बाहेरून आई पप्पांच्या बोलण्याचा आवाज येतो. आई पप्पा आले वाटतं. ती पटकन ते फोल्डर आत बेडरूममध्ये ठेवून येते आणि बाहेर येते. ती किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी पाणी घेऊन जाते. आई पप्पा घरी आल्यामुळे ती काही वेळ तिचे विचार सोडून देते आणि त्यांच्याशी आनंदाने बोलत असते. असंच गप्पा मारण्यात वेळ जातो आणि त्या दोन्ही संध्याकाळचा स्वयंपाक करायला सुरुवात करतात. इकडे अनिकेत फॅक्टरीमध्ये तर आला होता, पण त्याला त्याच्या मनात अवनीचे विचार चालू असतात. त्याला खरंच मनापासून वाटत होते की पुढे जाऊन तिचे शिक्षण कंप्लीट करावे, पण अवनीचे बोलणे ऐकून त्याला पण टेन्शन आले होते. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि मनात ठरवतो, घरी गेल्यानंतर अवनीला एकदा समजावून बघतो. काय वाटते तुम्हाला, अनिकेत समजावेल का अवनीला आणि अवनी अनिकेतचं ऐकेल का? अनिकेतचे ऐकून पुढे तिचे शिक्षण कंप्लीट करून तिचे स्वप्न पूर्ण करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.